नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण विशालगड या किल्ल्याबद्दल माहिती पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोल्हापूरपासून सुमारे 80 किलोमीटर अंतरावर असलेला विशाळगड किल्ल्यावर शहरापासून 2 तासात पोहोचता येते. कोल्हापूर रत्नागिरी राज्य महामार्गावरून अंबापर्यंत गाडी चालवावी लागते आणि नंतर डावीकडे वळून घेऊन पुढे सुमारे 20 किलोमीटर जंगलाच्या रस्त्याने आणि घाट भाग ओलांडून पुढे जावे लागते. विशाळगड किल्ला म्हणून ओळखला जाणारा प्राचीन किल्ला जो परिसरातील पर्यटनाचा एक लोकप्रिय आसन बनले आहे. स्थानिक लोक त्याला खेलना म्हणतात. विशाळगड किल्ला हा मराठा साम्राज्यातील एक महत्त्वाचा किल्ला होता. इतिहास ते शिलाहार राजा नरसिंह यांनी बांधले होते. 1209 मध्ये देवनागरीच्या तत्कालीन राजा शिवनी यादव यांना शिलाहाराचा प्रभाव करून किल्ला ताब्यात घेतला होता. तर मित्रांनो, जेव्हापासून कोल्हापूरमधील अतिसुंदर पर्यटन स्थळ बनले आहे. मित्रांनो, विशालगड हा किल्ला त्यांच्या नावाप्रमाणेच विशाल आहे. महाराष्ट्रातील बरीच इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देत असतात. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची 1021 मीटर आहे. मित्रांनो, हा किल्ला पुण्यापासून 252 किलोमीटर आहे, तर मुंबईपासून 394 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. अशी ही विशाळगडमधील गडाबद्दल माहिती तुम्हाला आवडली का? आवडल्यास चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.